नमस्कार, Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब. आज तुम्हाला या ठिकाणी 4 एकर 20 गुंठेची जागा म्हणजे 4.5 एकरचा प्लॉट, पूर्ण बागायत शेती डेव्हलप केलेला प्लॉट आहे. प्लॉटला पूर्ण दगडी कंपाऊंड केलेला आहे, कायम हद्द केलेली आहे, हद्दीची कोणतीही अडचण नाही आहे. पूर्ण डिमार्केशन केलेला प्लॉट आहे आणि मोठमोठाले हापूस आंब्याची, रत्नागिरी हापूसची झाडं या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. तर मंडळी, हा डांबरी रोड आहे आणि समोर वाडी वस्ती आहे आणि वाडी वस्तीच्या शेजारीच असलेला हा प्लॉट आहे. म्हणजे वाडी वस्तीपासून एक 100 मीटर डिस्टन्सवर हा प्लॉट आहे. हा कच्चा रोड आपल्या प्लॉटपर्यंत आलेला आहे. मेन डांबरी रोडपासून 100 मीटर आतमध्ये गाववस्तीपासून जो रस्ता आलेला आहे तो आपल्या प्लॉटला टचमध्ये आहे. पूर्ण जागेला दगडी कंपाऊंड, डिमार्केशन आहे. प्लॉटमध्ये मोठमोठाली हापूस आंब्याची, रत्नागिरी हापूसची मोठमोठाली 350 झाडं या ठिकाणी या बागेमध्ये उपलब्ध आहेत. जिवंत झाडं आहेत, तसेच काताची झाडं आहेत, खैराची झाडं आहेत, ज्यापासून कात तयार होतो, ती झाडं या प्लॉटमध्ये अवेलेबल आहेत. फणसाची झाडं आहेत, 4 फणसाची मोठमोठाली झाडं या ठिकाणी आपल्याला या प्लॉटमध्ये दिसत आहेत. प्लॉटमध्ये काताची झाडं, हापूस आंब्याची झाडं आणि फणसाची झाडं, तसेच शिवणीची 5 ते 6 झाडं, म्हणजे शिवण एक जंगली झाड आहे, फर्निचरसाठी वापरलं जातं, त्याची झाडं आपल्या प्लॉटमध्ये उपलब्ध आहेत. असा हा प्लॉट तुम्ही या ठिकाणी बघताय. व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, जेणेकरून जास्तीत जास्त माहिती या ठिकाणी तुम्हाला मिळू शकते. 350 हापूस आंब्याची बाग आणि वार्षिक उत्पन्न देणारी बाग आहे. कमीत कमी 400 पेटी आंबा या ठिकाणी अपेक्षित उत्पन्न 400 ते 500 पेटी पण निघू शकतो, पण आपण 500 पेटी अपेक्षित उत्पन्न या बागेमधून मिळवू शकतो. आणि तसेच जास्त मेहनत केली तर या ठिकाणी उत्पन्न वाढू शकतं. आता ही समोर दिसत आहेत ही खैराची झाडं आहेत. त्यांचा जो काढणीचा टाईम असतो त्यावेळेस ती म्हणजे 10 वर्षानंतर ह्याची कटिंग होते आणि ही कातभट्टीवर जातात आणि त्यांना त्याच्यापासून कात तयार करतात आणि त्या काताची पण खूप खूप किंमत आहे या ठिकाणी. प्लॉट बघितला तर या ठिकाणी नॉर्मली असा स्टेप, थोडासा चढ, नंतर मग प्लेन, नंतर थोडासा स्लाइटली चढ असा भाग, चढ भाग, नंतर मग प्लेन, म्हणजे असा ऑलमोस्टली 70% प्लॉट हा पूर्ण प्लेन प्लॉट आहे आणि 30% प्लॉट हा वर खाली म्हणजे थोडासा आपण वॉकेबल आहे, आपण चढू शकतो, उतरू शकतो, असा हा प्लॉट अवेलेबल आहे. हे समोर बघताय हे व्हाईट कलरचं जे झाड आहे हे शिवण आहे, ज्याचा फर्निचरसाठी उपयोग केला जातो. चांगल्या क्वालिटीचं फर्निचर या झाडापासून बनवलं जातं. तसेच जनावरांसाठी चारासुद्धा त्याचा वापरला जातो. अशी ही शेत जमीन आहे, वाडी वस्तीपासून जवळपास अशी शेत जमीन आणि पूर्ण डेव्हलप. आज हापूस आंब्याची झाडं डेव्हलप करणं सोपं नाही आहे. मजूर या ठिकाणी जास्तीत जास्त लावायला लागतात आणि छोटं रोप मोठं करायला खूप कालावधी जातो. तर या ठिकाणी 30 ते 35 वयोगटातली झाडं आहेत, तसेच 20 वयोगटातील झाडंसुद्धा या ठिकाणी या जागेमध्ये प्लांटेशन आपल्याला बघायला मिळतं. तर मंडळी, अशी हापूस आंब्याची बाग तुम्ही नवीनच्या नवीन बनवायला गेलात, करायला गेलात तर तुम्हाला खूप वेळ, 20-25 वर्षाचा कालावधी या ठिकाणी लागू शकतो. पण आपल्याला या ठिकाणी झाडं लावायची नाही आहेत, पूर्ण झाडं या ठिकाणी डेव्हलप आहेत. त्यांना फक्त पाणी आणि खताचं नियोजन वेळेत करणं गरजेचं आहे. या ठिकाणी शेजारीसुद्धा जी बाग आहे ती आपल्या जमीन मालकाचीच बाग आहे. त्यांनी खालच्या बाजूला जॅकवेल मारलेली आहे आणि त्या विहिरीमधून पाणी या बागेला दिलं होतं. एक 25-30 वर्षापूर्वी जेव्हा ही झाडं लागवडीखाली आणली होती तेव्हा जी पाण्याची सोय होती ती त्या प्लॉटमधून केली होती. पण तुम्हाला जर पाणी लागलं तर तुम्ही ती तिथूनसुद्धा घेऊ शकता किंवा वैयक्तिक तुम्हाला बागेसाठी पाणी अवेलेबल करायचं असेल तर आपल्याला या ठिकाणी विहीर किंवा बोरवेल खोदावी लागेल. आपल्या प्लॉटच्या शेजारी लाईटचे कनेक्शन आहे, वाडी वस्ती आहे म्हणजे लाईट कनेक्शन आहे.
तर मंडळी, अशी हापूस बाग आज ही संगमेश्वर तालुक्यामध्ये हापूस बाग आहे, मोठीची मोठी हापूस बाग आहे. रिजनेबल किमतीत तुम्हाला आम्ही या ठिकाणी मिळवून देणार आहोत. 50 लाख रुपये या जागेची किंमत या ठिकाणी सांगितलेली आहे. 1 लाख रुपये डिस्काउंट करून 49 लाखमध्ये ही तुम्ही जागा घेऊ शकता विकत, या जागेचे मालक होऊ शकता. तर मंडळी, महत्त्वाचं म्हणजे काय आहे की बाग डेव्हलप करणं सोपं नाही आहे, खूप मेहनत करावी लागते आणि मजूर त्या पद्धतीने उपलब्ध करावे लागतात. आता या ठिकाणी ही झाडं करार पद्धतीने दिलेली आहेत, म्हणजे वार्षिक उत्पन्न हे ठेकेदाराला दिलेलं आहे आणि त्याने ती ही बाग साफसफाई केलेली आहे. आणि आता ह्या जूनमध्ये मी पहिल्या वीकमध्ये हा व्हिडिओ बनवला आहे, जूनच्या 2025मध्ये. तर मंडळी, या ठिकाणी ह्या झाडाची साफसफाई आणि ह्याला आत्ता जूनमध्ये खतं दिली जातील, म्हणजे ह्याच्या बुंदामध्ये रिंग मारून त्याला गांडूळ खत आणि हे आपलं सुफला असेल, युरिया मिक्स करून किंवा गांडूळ खत असेल किंवा सेंद्रिय खतं असतील किंवा न्यूट्री खतं असतील, म्हणजे जी असतात की जास्तीत जास्त जीवनसत्व, म्हणजे ज्याला ते प्रोटीन्स असतात, ते झाडाला या ठिकाणी दिले जातात. आणि त्या झाडाची ग्रोथ फास्ट करण्यासाठी किंवा त्या झाडाला मोहर लवकरात लवकर येण्यासाठी त्याला त्या ठिकाणी ते खताचं नियोजन या जूनमध्ये केलं जातं. तर मंडळी, असं हे नियोजन या ठिकाणी केलं जाणार आहे या जूनमध्ये. जर तुम्ही प्लॉट व्हिजिटला आलात तर तुम्हाला ते माहिती मिळू शकते या ठिकाणी की झाडांना काय काय खतं दिली जातात, कशा कशा पद्धतीने कोणत्या महिन्यात द्यायची आणि फवारणी कुठल्या महिन्यात द्यायची, इतर सगळी वार्षिक जे शेड्यूल असतं, पूर्ण नियोजन असतं वर्षाचं, ते या ठिकाणी आपल्याला सांगितलं जाईल. तर म्हणजे अशी ही शेतजमीन रिटायरमेंट लाईफमध्ये हापूस आंबा रेडी बाग परचेस करायची असेल आणि रिझनेबल किंमत या ठिकाणी फक्त हा यूट्यूब चॅनल तुम्हाला देऊ शकतो माझा, कारण इतरांपेक्षा माझ्या जागेची जे रेट असतात ते प्रॉपरली शेतकऱ्यांच्या किमतीमध्येच तुम्हाला या ठिकाणी ह्या जागा मिळत असतात. जास्त रेट वाढवून गॅप ठेवून असे कुठलेही व्यवहार मी या ठिकाणी करत नसतो. पूर्ण ट्रान्सपरन्सी, सरळ शेतकऱ्याशी तुम्हाला या ठिकाणी मीटिंग करून दिली जाणार आहे आणि डायरेक्टली तुम्ही त्या शेतकऱ्याकडून ही जागा विकत घेऊ शकता. कोणतेही व्हिजिट चार्जेस द्यायचे नाही आहेत, फ्रीमध्ये ही जागा तुम्हाला या ठिकाणी दाखवली जाईल. तर मंडळी, कोकणामध्ये तुम्ही शेतजमिनी शोधताय, शेतकऱ्यांच्या किमतीमध्ये जागा विकत घेण्याचा प्रयत्न करत असाल तर नक्कीच माझ्या या यूट्यूब चॅनलला भेट द्या.
केव्हाही तुम्ही फोन करा, व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला या ठिकाणी चांगला रिस्पॉन्स देण्याचं काम मी करत असतो. तर म्हणजे अशी ही हापूस बाग, रेडीमेड हापूस बाग आहे. आपल्याला कोणतंही झाडं या ठिकाणी वाढवायची नाही आहेत. पूर्ण रेडीमेड बाग, पूर्ण हापूस आंब्याची बाग या ठिकाणी तुम्हाला चांगल्या प्रतीची बाग या ठिकाणी ही मी देतो आहे. खूप चांगली बाग आहे आणि मातीचा प्लॉट आहे, खूप कसदार माती आहे, लाल मातीचा प्लॉट आहे, वाडी वस्तीजवळ आहे. या ठिकाणी कामासाठी मजूर तुम्हाला या ठिकाणी मिळू शकतात. आणि आंबा बागेचं नियोजन, शेतीचं नियोजन कसं केलं पाहिजे, म्हणजे त्या झाडांची वाढ कशी केली पाहिजे, त्या झाडांमधून आंब्याचं उत्पन्न कसं वाढवावं, हे तुम्हाला माहिती या ठिकाणी मी देऊ शकतो. कारण मला जो अनुभव आहे तो या ठिकाणी मी तुम्हाला देऊ शकतो. तर नक्कीच मंडळी, अशी हापूस आंब्याची बाग तुम्हाला विकत घ्यायची असेल तर लवकरात लवकर या बागेला भेट द्या आणि ही जागा विकत घ्या आणि या जागेचे मालक व्हा. नक्कीच चांगली शेतजमीन आहे. 49 लाखमध्ये म्हणजे 49 लाखमध्ये तुम्ही या ठिकाणी ही जागा घेऊन या जागेचे मालक नक्कीच होऊ शकता. तसेच मंडळी, तुम्हाला काही अडचण असतील वर्ग 1च्या जमिनी घेताना, त्या मला तुम्ही या ठिकाणी अडचणी सांगू शकता. शेतकरी दाखले नसतील, सातबारे नसतील, अजिबात शेतजमीन नसेल तरीसुद्धा ही जागा तुम्ही विकत घेऊ शकता. तर मंडळी, या ठिकाणी बाग घेताना ज्या गोष्टी आहेत, जी पण माहिती आहे ती तुम्हाला मी चांगल्या प्रकारे देऊ शकतो. आणि इतर माहितीसाठी तुम्ही माझ्याशी नक्कीच या ठिकाणी व्हॉट्सअप कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज नक्की करू शकता. माझे दोन्ही नंबर स्क्रीनवर दिलेला आहेत आणि पूर्ण विश्वासाने या ठिकाणी संपूर्ण व्यवहार हा शेतकऱ्याशी डायरेक्टली तुम्हाला करून दिला जाईल. तर मंडळी, नक्कीच या जागेची माहिती घ्या आणि लवकरात लवकर ह्या जूनमध्ये बाग विकत घेऊन या बागेचं नियोजन आपण या ठिकाणी नक्कीच करू शकतो. तर माझी माहिती तुम्हाला जर आवडत असेल तर लाईक करा आणि चांगली कमेंट करा, जेणेकरून आम्हाला अपेक्षित कमेंट असतात लोकांकडून, त्या कमेंट मला या ठिकाणी मिळायला पाहिजेत. ज्या कमेंट तुम्ही अशा करा की जेणेकरून माझे काय मायनस पॉईंट असतील ते तुम्ही या ठिकाणी सांगू शकता किंवा चांगले काय पॉईंट असतील ते तुम्ही या ठिकाणी मांडू शकता. नक्कीच कमेंट बॉक्स ओपन आहे.